नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांना एक धक्का बसण्याची शक्यता आहे. मागच्या बुधवारी राहुल नार्वेकर यांनी एक निर्णय दिला आणि एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना असल्याचं सांगितलं. आता या प्रकरणामध्ये ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे आणि त्यासंबंधीची याचिका आजच दाखल केली जाणार आहेत. राहुल नार्वेकर यांनी कोर्टाचा अपमान केला असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस सुनावणी झाली होती त्यावेळेस सर्वोच्च न्यायालय स्पष्टपणे म्हणालं होतं की ठाकरे गटाकडून केलेली सुनील प्रभू यांची व्हीपपदी नियुक्तीच योग्य आहे, तर शिंदे गटाकडून झालेली भरत गोगावले यांची नियुक्ती अवैध आहे. पण राहुल नार्वेकर यांनी एकदम उलटा निकाल दिला आणि सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला असं ठाकरे गटाने म्हटलं आहे. या प्रकरणी आता ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. आता सर्वोच्च न्यायालय ठरवणार आहे या प्रकरणी काय करायचं ते. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांना एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.